चहाची शेती सर्वप्रथम कोणत्या देशाने केली होती? रूस, चीन, भारत, नेपाळ. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. उत्तर आहे मित्रांनो चीन. पुढचा प्रश्न बघूया. कोणत्या प्राण्याच्या दुधाने औषधे तयार होतात? उंट, गाय, बकरी, जिराफ. उत्तर पटापट टाईप करा कमेंटमध्ये. उत्तर आहे मित्रांनो उंट. जगामध्ये कोणत्या देशात सर्वात जास्त पेपर वाचतात? भारत, जपान, अमेरिका, हाँगकाँग. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो हाँगकाँग. पुढचा प्रश्न, चंद्रावर पाठवला जाणारा पहिला प्राणी कोणता? ससा, कुत्रा, घोडा, मांजर. उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे मित्रांनो कुत्रा. पुढचा प्रश्न, सर्वात पहिली इंटरनेटची सुरुवात कोणत्या देशाने केली? चीन, भारत, जर्मनी, अमेरिका. उत्तर खाली लिहून सांगा कोणाला माहिती असेल तर. याचे उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न, पृथ्वीवर सर्वात जास्त संख्या कोणत्या जीवाची आहे? साप, मासे, कुत्रा, बेडूक. याचे उत्तर आहे मासे. शरीराचा कोणता अवयव आयुष्यभर वाढत राहतो? नाक, पाय, कान, जीभ. उत्तर पटापट टाईप करा खाली कमेंटमध्ये. याचे उत्तर आहे मित्रांनो कान. दूध उत्पादनात कोणता देश प्रथम स्थानावर आहे? चीन, नॉर्वे, भारत, जपान.
उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे मित्रांनो भारत. कोणता जीव कधीच आवाज करत नाही? विंचू, साप, बेडूक, मांजर. याचे उत्तर आहे मित्रांनो साप. पुढचा प्रश्न, कोणता जीव पाण्यात राहून पाणी पित नाही? शार्क, बेडूक, खेकडा, मगरमच्छ. याचे उत्तर आहे बेडूक. कोणत्या देशात पाच सूर्य उगवतात? रूस, नॉर्वे, चीन, भारत. उत्तर पटापट खाली लिहून सांगा. उत्तर आहे मित्रांनो चीन. सर्वप्रथम कॉम्प्युटरचा आविष्कार कोणत्या देशाने केला? चीन, भारत, ब्रिटन, अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे ब्रिटन. पुढचा प्रश्न, कोणता पक्षी दगडे खाऊ शकतो? मोर, पोपट, कबूतर, शहामृग. उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे शहामृग. कोणत्या नदीमध्ये हिरे बघायला मिळतात? गंगा नदी, भीमा नदी, कृष्णा नदी, गोदावरी नदी. याचे उत्तर आहे मित्रांनो कृष्णा नदी. भारतातील सर्वात रुंद नदी कोणती? गंगा, कृष्णा, ब्रह्मपुत्र, गोदावरी.
याचे उत्तर आहे ब्रह्मपुत्र. जगामध्ये सर्वात महाग विकला जाणारा प्राणी कोणता? गाय, हत्ती, घोडा, जिराफ. याचे उत्तर आहे मित्रांनो घोडा. पुढचा प्रश्न, कोणता पक्षी स्वतःच्या डोक्याला झोपवू शकतो? हंस, मोर, बत्तख, कबूतर. उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे बत्तख. मसाल्याची राणी कोणाला म्हटले जाते? मोहरी, लवंग, मिरची, इलायची. याचे उत्तर आहे इलायची. साप चावल्यावर लगेचच जखमेवर काय लावावे? तेल, हळद, तुळस, साबणाचे पाणी. कोणाला उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. याचे उत्तर आहे मित्रांनो साबणाचे पाणी. कोणत्या झाडावर माणूस चढू शकत नाही? पेरू, लिंबू, केळा, सफरचंद. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.